नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या कालवडीच्या बाजारात आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता आजचा बाजार कसा भरला आहे. आणि मित्रांनो आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे आम्हाला समजून जाईल की कुठपर्यंत व्हिडिओ जातात. आणि मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारच्या पाड्या पाहायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजेच आपल्याला त्या पद्धतीच्या पाड्या कव्हर करता येतील. आणि मित्रांनो आपलं गाव, तालुका आणि जिल्हा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, म्हणजेच कुठपर्यंत व्हिडिओ जाते समजून जाईल. आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगोला जर्सी बाजार, एच एफ गाई असतील, म्हशी असतील किंवा बैल बाजार, चाऱ्यांचा बाजार असा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर आपल्या चॅनलला जर कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला घर बसल्या संपूर्ण सांगोल्याचा बाजार कव्हर करता बघायला मिळेल. तर मित्रांनो जास्त वेळ न घालवता आपण त्या ठिकाणी पाड्यांची माहिती घेणार आहोत. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
जपच
जत. ते तुमच्याकडले द्या काय?
होय.
बरं, किती महिने आहे द्या?
त्या दो दोन दोन महिन्याच्या आहेत.
दोन दोन महिने आहे द्या. दोन दोन नाही मोठे असतील दादा,
दोन दोन महिन्याच्या म्हणून सांगितले भावान, मला पण माहित नाही.
तुम्हाला माहित नाही काय? बरं, काय किंमत सांगताय?
ही दहा दहा हजार रुपये सांगितले.
दहा दहा हजार. कितीपर्यंत मागणी होते?
मागणी सात आठ सात आठ पर्यंत होत्या.
आठ पर्यंत होते. बरं, किती आलं तर सोडायचं?
दहा तर द्यायचं म्हणून द्यायचं आहे.
दहा आलं का? हा, दोन्ही एक काय?
एक
बरं, दोन्ही किती द्या ना?
वीसला.
वीस आलं सोडाय. बर, कुठल्या ब्रीडचे द्या काय सांगता येतील?
हा नाही.
नाही का? नाव आणि नंबर सांगा.
अतुल साळे, अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर एकोणपन्नास चौदा सत्याहत्तर.
हम्म. शेतकरी आहे साळे साहेब, व्यापारी आहे?
नाही नाही मी टमटमवाला आहे.
मग कोण आहे? टमटम आलाय. बरोबर, ठीक आहे दादा, धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते. जतचा.
हा, जत.
जत जत.
बरं, ही कुठल्या ब्रीडचा आहे?
हो
ब्रीड कोणता ही?
ब्रीड हॉस्टन.
माहित नाही
मध्ये आहे.
हम्म.
बर, किती किंमत सांगता येईल?
किंमत तीस हजार.
तीस हजार. तर मित्रांनो टॉपचं त्या ठिकाणी कालवड आहे हॉस्टेलमधलं, बघू शकताय. तीस हजार मालकांनी किंमत सांगितलेली. थोडं पुढे चालवता का त्याला? थोडं चालव, बघू शकताय कसं आहे. तर एकदम पांढरा आहे मित्रांनो, हॉस्टेलमध्ये असं यांचं म्हणणं आहे. किती होईल फायनल व्यवहारला बसलो?
व्यवहाराला पंचवीस पर्यंत द्यायची.
पंचवीस आल्यावर सोडायचे.
हम्म.
किती आणली होती कालवड?
अं, ही एक आता यांची दोन जर्सी आहेत तिकडे विकायला ठेवले.
बरं बरं बरं. दादा किती आहे पाड्या तुमच्याकडे अजून?
पाडी ही एकच आहे, दोन जर्सी आहेत.
एकच आहे काय? दोन जर्शी द्या काय?
हम्म.
बर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सिद्धू माने, शहाण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव वीस एक्केचाळीस.
हा बर, कुठल्या गावचा आहे म्हणला?
जत जत.
जतच आहे काय?
हम्म.
शेतकरी आहे ना तुम्ही मग?
नाही नाही, आमचे मित्र आहेत शेतकरी.
अच्छा अच्छा, काय करताय मग तुम्ही?
आम्ही सेंटरिंगचं काम करतोय.
बर,
हम्म, मित्र आपले शेतकरी आहेत.
शेतकरी आहे, त्यांच्याकडली पाडी आहे काय?
हा
बरं बरं दादा, आता तुम्ही नंबर सांगितलाय, कोणाचा फोन आला तर देणार का जमवून?
हा देतो.
पंचवीस.
हम्म.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
हो.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला. मग एवढे येईल मग.
यलमार मंगेवाडी, सांगोला तालुका.
हा, सांगोला तालुका.
बर, किती महिन्याचा आहे वासरू?
वासरू जवळजवळ तेरा तेरा चौदा महिने.
चौदा महिन्यात. कुठल्या ब्रीडचं
आयला कुठलं आता लय काय गुरातलं नाही.
सांगता येणार नाही काय? बर, घरी सांभाळायला.
हा, पण घरी सांभाळलंय आपण. हा, घरच्या घरी.
काय सांगितली किंमत?
किंमत ही सांगितली जवळजवळ तीस हजार म्हणतोय.
तीस हजार. कितीपर्यंत मागते ती?
मागते ते अं, अठरा एकोणीस वीस पर्यंत मागते.
किती आलं तर सोडायचे मग?
ते काय बावीस तेवीस आले तर सोडून द्यायचं.
बावीस तीस आलं सोडायचे.
हा,
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट
शहाण्णव पासष्ट एकोणनव्वद एकाहत्तर ऐंशी.
एकोणनव्वद एकाहत्तर ऐंशी एकाहत्तर ऐंशी.
तर बघू शकताय शेतकरी आहे दादा, शेतकरी मित्रांनो कालवड आहे, बघू शकताय. कुणाला लागली तर संपर्क साधा. एक अठरा वीस पर्यंत सुटेल का?
नाही, एवढं नाही सर, वरण सोड.
वीसच्या वरनं.
हा
बर, वीसच्या वरनं द्यायची असं यांचं म्हणणं आहे. तुम्ही घरी सांभाळले काय?
हा, घरी सांभाळलेलं आहे.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार.
फिरा, कुठल्या गावचा आहे? गाव बेगमपूर.
बेगमपूर. काकासाहेब भीमराव सपाटे.
कुठल्या ब्रेडचा आहे? कुठल्या ब्रेडची आहे सांगता येत नाही.
तिचे काय सांगता येत नाही.
काय सांगली किंमत?
किंमत सांगतो चाळीस हजार.
चाळीस हजार.
हम्म.
बर, किती दात लावलाय?
दुसशे.
दोन दात आहे.
हां, भरवले.
बरं बिरवले. किती महिने झाले?
एक महिना.
एक महिना, म्हणजे तसं काय अजून फिक्स नाही.
हां, फिक्स नाही.
बरं, कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलो?
व्यवहार आम्ही सांगतो चाळीस हजार.
बरं, कितीपर्यंत सोडायचे?
आम्ही सोडा पस्तीस पर्यंत.
तीसपर्यंत होईल?
हां, तीस पत्र नाही होत.
पस्तीस.
हां हां, शेतकरी.
शेतकरी आहे तुम्ही? बर, कितीपर्यंत मागणी झाली हिला?
मागते ते अठ्ठावीस, सत्तावीस, एकोणतीस.
एकोणतीस पर्यंत मागते ती काय?
हां, मागते.
बर, ठीक आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
काकासाहेब भीमराव सपाटे.
का कसं आहे?
भीमराव सपाटे, बेगमपूर.
तर दोन दात आहे मित्रांनो, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर एकोणसत्तर झिरो नऊ सत्तेचाळीस बासष्ट.
हा हा, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
मरगूर मरगूर मरगूर.
हा, कन्नड आहे दादा? कन्नड. मराठी येत आहे ना? मराठी. अं, मला थोडं थोडं कन्नड येतंय बरं का, पण ते कसं आहे जरा आरू तुरू जाईल ह्या हिशोबाने बोलत नाही. मला जसं येतंय तसं बोलतो.
हा.
काय सांगली किंमत?
किंमत त्याला न- पन्नास.
कन्नड में बात कर सकते हैं, प्रॉब्लेम नहीं.
कन्नड में.
हाँ.
ಇದಕ್ಕೆ ಐವತ್ತು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇಣ. ಹಾಂ ಹಾಂ, ಎರಡು ಐವತ್ತು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ.
याडो याडो ಎಟ್ किंमत?
ಹಾಂ, ಐವತ್ತು ಸಾವಿರ.
अ, हिंदी में?
पन्नास.
पन्नास.
हां.
अ, कितीपर्यंत बसेल?
ते न- ಏನಂದ್ರೆ
अ, तर मित्रांनो, हे कन्नड भाषेचा जरा प्रॉब्लेम येत आहे.
फायनल म्हणलं तर ते न- चाळीसला होत ना फायनल.
फायनल चाळीस वीस वीस हजार. कुठ ब्रीड ब्रीड
हां हां, breed Jersey H F H F.
Jersey H F H F.
हां, प्युअर एच एफ आहे.
हा, दात
दाताला नाही, अजून नाही लावलं दात नाही.
लावलं काय? बर, ನಿಂಗೆ ಹೆಸರ ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಹೇಳಿ.
Six three six zero two zero four seven zero three.
ಹಾಂ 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 ನಿಂಗೆ ಹೆಸರು?
Amin Amin Margur.
Amin. ಹಾಂ, ವಿಲೇಜ್?
ಹಾಂ,
गाव गाव
ಚಡ್ಚಾನ್ ತಾಲೂಕ್.
चडचण.
ಹಾಂ,
तर दोस्तांनो, हे भाऊ त्या ठिकाणी आलेला आहे चडचणवरनं दोन पाड्या घेऊन पन्नास हजार किंमत सांगितलेली आहे. मलाही जास्त कन्नड येत नसल्यामुळे जरा अडचण आहे. तर चाळीस हजारला होईल असं यांचं म्हणणं आहे. नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांना कन्नड येते अशाने संपर्क साधा, म्हणजे माझ्यासारखी अडचण होणार नाही. बघू शकताय, मी तुम्हाला पाड्या फिरून दाखवत आहे. पाड्यात अशा चांगली द्या शेतकरी भाऊ, व्यापार नाही त्यांचा. नंबर सांगितलेला आहे.
मला मराठी एक येत नाही ते सांगितलं तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
हां.
छंद छंद माताडते. हा, नमस्कार. कुठल्या गावचा आहे? हम्म बर, तो किती वर्षाचा आहे?
काय आता माझ्या काय
बर, शेतकरी आहे दादा तुम्ही? बर, किती सांगता किंमत? किंमत काय सांगताय? किती कितीपर्यंत मागते तिला? काय झाले बाजारला? काय झालं?
बिघडला आणि काय
बिघडला कशामुळं?
लय कालवड येते ती.
बर, काय अपेक्षा आहे तुमची? किती आलं तर सोडायचं?
वीस एक पर्यंत आलं तर द्यावं.
वीस आलं सोडायचं. हे जर ब्रीड सांगता येईल का तुम्हाला?
नाही, आपल्याला काय एवढं काय कळत
कळत नाही काय? बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, ही कुठल्या ब्रीडचे कमेंट करून सांगायचं आहे. तर दादा शेतकरी त्यांना काही ब्रीड माहीत नाही आहे. वीस हजार आलं तर सोडायचे असं म्हणणं आहे. त्यांचा नंबर आपण देणार आहे, संपर्क साधू शकताय. दादा, आपला मोबाईल नंबर सांगा की.
हा, ऐंशी ऐंशी पंधरा चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणसाठ.
मोबाईल नंबर ऐंशी ऐंशी पंधरा चौऱ्याऐंशी एकोणसाठ. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, तर आजचा बाजार तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने भरला होता आणि आपण संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात तर कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि जर का आपल्या चॅनलला कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच घर बसल्या संपूर्ण रविवारचा कालवड बाजार असेल, एच एफ जर्सी बाजार, म्हशीचा बाजार, बैलांचा बाजार, जनावरांच्या चाऱ्यांचे दर संपूर्ण माहिती आपण देत असतोय. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण इथेच थांबू. धन्यवाद.